एक म्हण आहे ना की गाव वसला नाही आणि डाकू आले. हिंदीमध्ये म्हणतात गाव बसा नाही लुटेरे आगे. अजून घर तयार झालेलं नाही आहे, पण आमची मॅडम लगेच कपडे धुवायला चालली तिकडं, का तर बोरिंगचं पाणी आहे म्हणून. सुप्रभात, गुड मॉर्निंग, सर्व कसे आहात? खूप दिवसानंतर आज सोमवार, सुट्टीचा दिवस. चाललो आहे घराच्या कामासंदर्भात जरा बघण्यासाठी. दोन तीन दिवस काम बंद आहे, कारण जोत्याचं काम संपले, वरती सेंटरिंगनं रिंग फिरवायची आहे सहा नऊची बहुतेक. तर त्या ह्या दोन तीन दिवसात मी चिरा गोळा केला आहे नऊशे. अजून आपल्याला चिरा लागणार आहे कमीत कमी दोन हजार. वाळू लागणार आहे, वाळू थोडी शॉर्टेज होती, आता वाळू इझी मिळते. मग सेंटरिंगचं काम झाल्यानंतर हे बघा, हे असं जोत्याचं काम पूर्ण झाले. आज व्हिडिओ बनवावा असा वाटला मला गरजेचा. काल रात्री मला एक फोन आला होता माझ्या फॉलोअरचा, आणि मला खरोखर मन भरून आलं माझं. आणि एक गुड न्यूज, मेहुण्याला माझ्या ट्विन्स झाल्यात, एक मुलगा एक मुलगी. म्हणजे विषय त्यानं एका फटक्यात संपवलेला आहे, एक मुलगा आणि एक मुलगी. थोडा वेळ जाऊ दे, त्यांचे फोटोज दाखवेन तुम्हाला मी. विषय मन भरून आलं. काल एका फॉलोअरनं फोन केला मला पुण्यावरून, आणि मला म्हणले, अदनान भाई कसं काय सगळं व्यवस्थित, घराचं काम कुठंपर्यंत आलं आहे? मी म्हटलं की ठीक चाललं आहे, जोत्याचं काम पूर्ण झालं आहे. मला म्हटले काही गरज असेल तर मला सांगा, कुठल्याही स्वरूपाची असू दे मला सांगा. मला खूप भारी वाटलं. मी त्यांना म्हटलं, भाई तुम्ही बोलला, माझं पोट भरलं आणि मनही भरलं. माझ्या आप्तस्वकीयांनी, माझ्या कुटुंबातल्या कोणीही मला विचारलं नाही की काय अडचण आहे का, कसं करतोयस, कुठपर्यंत आले. पण माझ्या फॉलोअर्सनी मला विचारलं. खूप अभिमानास्पद गोष्ट आहे ही. जाती धर्माच्या पलीकडचं नातं आहे आणि भावा आणि भावनेंच्या पलीकडचंही नातं आहे. मी कोण ते कोण आजपर्यंत भेट नाही. असंच सोशल मीडियावरती माझे व्हिडिओ पाहतात, त्यांना आवडते, म्हणून त्यांनी मला म्हटले तुम्हाला काही गरज असेल तर मला सांगा. बघा, बोलणं ही खूप मोठी गोष्ट आहे. ते बोलले ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, आणि हे प्रेम असंच राहावं हीच परमेश्वराकडं माझी मागणी आहे. आणि मला ताकद त्यांना आणि जास्त द्यावी आणि चांगलं कार्य माझ्या हातून घडावं.
हे घर बांधतोय ना मी, हे सर्व कोकणवासियांसाठी एक अनुभव, एक उदाहरण प्रस्तुत करायचं आहे की बँकेकडनं, मित्रांकडून, कोणाकडूनही एक रुपया न घेता आपण घर बांधू शकतो. कारण बँकेची कर्ज काढली ती वीस वीस वर्ष फेडायची आणि तोपर्यंत घर तुमचं नसते. आणि समजा काय प्रॉब्लेम आला आयुष्यात तर मग ते घर राहू द्या, सगळ्यांना माहीत आहे ती गोष्ट. म्हणून मी प्रयत्न करतोय की माझ्या व्यवसायाच्या जोरावर, माझ्या अनुभवाच्या जोरावर, माझ्या गॅरेजची मुलं त्यांच्या जीवावरती आणि तुमच्या प्रेमावरती हे घर मला बांधायचं आहे, तेही बिनकर्जाचं. तुमच्या सदिच्छा, तुमच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी राहू देत. आणि followers ना खूप खूप आभार माझे की त्यांनी मला विचारलेही.